NiniMomoTales, where stories and songs never end.
तर मुलांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे एका पक्षाची सुटका. एका सुंदर छोट्या गावात दोन गोड बहिणी राहत होत्या. मोठी नीनी, शांत, समजूतदार आणि सगळ्यांना मदत करणारी, आणि लहान मोमो, खोडकर पण गोड आणि नेहमी हसणारी. दोघींचं नातं अगदी फुलासारखं होतं. कधी भांडायच्या, कधी हसायच्या, पण एकमेकींपासून कधीच दूर राहायच्या नाहीत. एके सकाळी दोघी शेतात खेळायला गेल्या. शेतात फुलांचा सुगंध दरवळत होता, फुलपाखरं उडत होती आणि पक्ष्यांचा गोड चिवचिवाट ऐकू येत होता. तेवढ्यात मोमोच्या कानावर हलका चिव चिव असा आवाज ऐकू आला. ती म्हणाली, ताई, बघ ना, झुडपात एक छोटा पक्षी अडकला आहे. नीनी लगेच धावून आली. तिने पाहिलं, छोटा पक्षी काट्यात अडकला होता आणि थरथरत होता. मोमो घाबरून म्हणाली, ताई, आपण त्याला घरी घेऊन जाऊया का? नीनी हसून म्हणाली, नको ग, त्याचं घर तर जंगलात आहे. आपण त्याला झुडपातून काढूया आणि परत आकाशात उडायला मदत करूया. दोघींनी खूप हळुवारपणे त्या पक्ष्याला झुडपातून बाहेर काढलं, त्याचे पाय मोकळे केले आणि नीनी म्हणाली, जा छोट्या मित्रा, पुन्हा उड, तुझं घर तुझी वाट बघतंय. चिव चिव असा आवाज करत तो पक्षी जणू धन्यवाद देत उडून गेला. पुढच्या सकाळी मोमोने खिडकीतून बाहेर पाहिलं आणि आश्चर्यचकित झाली. तोच छोटा पक्षी परत आला होता. त्याच्या चोचीत एक सुंदर सोनचळी फूल होतं. त्याने ते फूल दोघींच्या हातात ठेवलं आणि गोड चिव चिव असा आवाज करत आकाशात उडून गेला. नीनी म्हणाली, पाहिलंस मोमो, जेव्हा आपण चांगलं करतो तेव्हा निसर्ग आपल्याला परत सुंदर भेट देतो.
This flower is so beautiful, just like you.
Momo हसली, हो ताई, चांगलं केल्यावर नेहमीच बत्ता आपल्याला चांगलं फळ देतो.
Let's share this moment together.
त्या दिवसानंतर दोघी बहिणी रोज कोणाला तरी मदत करायच्या. कोणाचं पाणी भरून द्यायच्या, कोणाचं खेळणं दुरुस्त करायच्या आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणायच्या. यातून आपण काय शिकलो छोट्या मित्रांनो? दयाळूपणाने केलेली छोटीशी मदतही एखाद्याच्या जगात मोठं सुख आणते आणि जग थोडं अधिक सुंदर बनवते.